अकोल्यातील गंगानगर परिसरातील प्रसिद्ध सालासर बालाजी हनुमान मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दानपेटीतील 50 हजारांची रोकड लंपास केल्याची घटना समोर आली आहे. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील गंगानगर परिसरात असलेल्या प्रसिद्ध सालासर बालाजी हनुमान मंदिरात गुरुवारी पहाटे चोरीची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात 3 ते 4 चोरट्यांनी मंदिराच्या मागील बाजूने प्रवेश करून खिडकीचा लोखंडी रॉड तोडला आणि दानपेटी उघडून सुमारे 50,000 रुपयांची रोकड चोरून नेल्याचे समोर आले आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून पहारेकऱ्याने सकाळी चोरी लक्षात येताच तात्काळ पोलिसांना माहिती दिली. जुने शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला, तसेच बोटांचे ठसे आणि CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. प्राथमिक पाहणीत काही संशयास्पद हालचाली दिसून आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. दरम्यान या परिसरात यापूर्वीही चोरीचा प्रयत्न झाल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मंदिरात पूजा अर्चा सुरू असतानाच अशी घटना घडल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. नागरिकांनी रात्रीच्या गस्त वाढवण्याची आणि मंदिर परिसरात अतिरिक्त सुरक्षा तैनात करण्याची मागणी केली आहे.